नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शर्मा आपले सर्व स्वागत करत आहे. आज दिनांक 23 फेब्रुवारी 2025, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आपण शेतकरी बांधवांसाठी गांडूळ खत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घरपोच देण्याची सुविधा केलेली आहे. याच्यामध्ये प्रति 10 रुपये किलोप्रमाणे 50 किलोची बॅग 500 रुपयाच्या दरामध्ये आपण 2 ते 3 टनापर्यंत किलोमीटरच्या अंतरानुसार आपण मोफत ट्रान्सपोर्टची सुविधा देणार आहोत. तर यामध्ये जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांनी ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधायचा आहे. तळेगाव बटाट्यांची आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक पाहायला मिळते. तर वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये तळेगाव बटाट्यांची आवक पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः या बटाट्यासाठी 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बटाट्याची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर मीडियम तसेच लहान साईजमध्ये मिक्स असलेल्या बटाट्यासाठी क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बटाट्यासाठी साधारणतः 14 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 12 रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळते. तर आवक पाहू शकता. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते थोडेफार 1 रुपयाने कमी पाहायला मिळतात. तर लहान साईजमध्ये बोगी बटाट्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 7 ते 8 रुपयापासून आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता. मार्केटमध्ये आवक भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आपल्याला 1 रुपयाने थोडंसं कमी जास्त होताना पाहायला मिळतात. त्याची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लाल झेंडूसाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला झेंडूचे दर पाहायला मिळतात. तर पिवळ्या झेंडूचे दर जे आहे ते साधारणतः कमी पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. आवक जास्त झाल्यामुळे पिवळा झेंडूच्या दरामध्ये घसरण झालेली पाहायला मिळते. तर त्याचबरोबर शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 70 रुपयापासून आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबच्या क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 60 रुपयापासून तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. आस्टरची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आस्टरसाठी साधारणतः दर जे ते 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 80 रुपयापासून देखील आपल्याला आस्टरचे दर पाहायला मिळतात. गुलछडीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः 250 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 200 रुपयापासून आपल्याला गुलछडीचे दर पाहायला मिळतात. डच गुलाबची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डच गुलाबसाठी साधारणतः 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 80 ते 100 रुपयापासून देखील आपल्याला गुलाबाचे दर पाहायला मिळतात.
सनफ्लावरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. सनफ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून दर पाहायला मिळतात. गुप्तफुलाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 250 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 150 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतो. जरबेराची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. जरबेरासाठी साधारणतः दर जे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापासून देखील आपल्याला जरबेराचे दर पाहायला मिळतात.
नाही, अजून 2 दिवस फक्त 4 तारीख.
गुलछडी स्टिकची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डबल स्टिक गुलछडीचे दर जे आहेत 150 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 100 रुपयापासून गुलछडी स्टिकचे दर पाहायला मिळतात. कलर डच गुलाबची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कलर डच गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे 200 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 100 रुपयापासून आपल्याला डच गुलाबचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार कलर गुलाबचे दर जे आहेत 200 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. पिंक डेजीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पिंक डेजी तसेच ब्ल्यू डेजीसाठी साधारणतः दर जे आहे ते 70 ते 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापासून आपल्याला पिंक डेजी तसेच ब्ल्यू डेजीचे दर पाहायला मिळतात. पालकची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पालकसाठी साधारणतः 6 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 3 रुपयापासून आपल्याला पालकचे दर पाहायला मिळतात. तर बरेच दिवसापासून आवक मार्केटमध्ये भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही पालकचे स्थिर असलेले पाहायला मिळतात. मेथीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. मेथीसाठी साधारणतः दर जे आहे ते 6 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 3 रुपयापासून मेथीचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. साधारणतः दर जे आहे ते 6 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. शेपूची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शेपूसाठी साधारणतः दर जे आहे ते 7 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतं. हलक्या क्वालिटीमध्ये 4 रुपयापासून आपल्याला शेपूचे दर पाहायला मिळतात. कोथिंबीरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 4 रुपयापासून आपल्याला कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात. हिरवी मिरचीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. हिरवी मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापासून आपल्याला हिरवी मिरचीचे दर पाहायला मिळतात. रताळ्यांची आवक पाहू शकता मोठ्या प्रमाणावरती गाड्यांची आवक रताळ्यांसाठी झालेली पाहायला मिळते. तर त्याचबरोबर दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती घसरण पाहायला मिळते. तर हलक्या क्वालिटीमध्ये 14 ते 15 रुपयापासून आपल्याला रताळ्यांचे दर पाहायला मिळतात. तर चांगले एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. आवक पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये. त्याचबरोबर गाड्यांची आवक मोठ्या प्रमाणावरती वाढल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण रताळ्यांसाठी आज पाहायला मिळते.
कांदापातची आवक ज्या पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये कांदापातसाठी साधारणतः दर जे आहे ते 7 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये 3 रुपयापासून देखील आपल्याला कांदापातचे दर पाहायला होतात. मुळ्यांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. मुळ्यासाठी साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून देखील आपल्याला मुळ्याचे दर पाहायला होतात. शिमला मिरचीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे ते 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त मार्केटमध्ये पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. एकाच दुसऱ्या वक्कलसाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत देखील आपल्याला उच्चांकी दर या आज मार्केटमध्ये पाहायला मिळते. काकडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला काकडीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीचे दर जे आहेत ते थोडेफार स्थिर असलेले पाहायला मिळतात. भेंडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. भेंडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून आपल्याला भेंडीचे दर पाहायला मिळतात. दोडक्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. दोडक्यासाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला दोडक्याचे दर पाहायला मिळतात. कारल्याचे चांगले एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून देखील आपल्याला कारल्याचे दर पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. दुधी भोपळ्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः 5 ते 6 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये 3 रुपयापासून देखील आपल्याला कोबीचे दर पाहायला होतात. कोळ्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कोळ्यासाठी साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये 6 रुपयापासून आपल्याला कोळ्याचे दर पाहायला मिळतात. पुणेरी गवारची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पुणेरी गवारसाठी 70 ते 75 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापासून पुणेरी गवारचे दर पाहायला मिळतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 22 ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला वांग्यांचे दर पाहायला मिळतात. कैरीची आवक पाहू शकता मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती कैरीची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 60 ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून देखील आपल्याला कैरीचे दर पाहायला मिळतात.
डांगरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डांगरसाठी साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला डांगरचे दर पाहायला मिळतात. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला काळ्या वांग्याचे दर पाहायला मिळतात. जळगाव वांग्याची चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 25 ते 26 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला जळगाव वांग्याचे दर पाहायला मिळतात. फ्लावरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. फ्लावरसाठी साधारणतः 8 ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये 4 रुपयापासून देखील आपल्याला फ्लावरचे दर पाहायला मिळतात. पावट्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पावट्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापासून आपल्याला पावट्याचे दर पाहायला मिळतात. आल्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. आल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून देखील आपल्याला आल्याचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर आल्यासाठी पाहायला मिळते. ती आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. स्वीटकॉर्नसाठी साधारणतः 17 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलका क्वालिटीमध्ये 12 ते 14 रुपयापासून देखील आपल्याला स्वीटकॉर्नचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात आवक देखील झालेली पाहायला मिळते. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कलिंगडसाठी साधारणतः 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 6 रुपयापासून देखील आपल्याला कलिंगडचे दर पाहायला होतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात आवक देखील पाहायला होते. त्याचबरोबर दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतो. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला पपईचे दर पाहायला होतात. तर क्वालिटीनुसार पपईच्या दरामध्ये थोडीशी घसरण पाहायला मिळते. आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पपईसाठी पाहायला मिळते. अंजीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. अंजीरसाठी साधारणतः दर जे आहे ते 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापासून आपल्याला अंजीरचे दर पाहायला मिळतात. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. खरबूजसाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून आपल्याला खरबूजचे दर पाहायला मिळतात.
संत्रीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. संत्रीसाठी साधारणतः 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून आपल्याला संत्रीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये संत्रीसाठी साधारणतः 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. चिकूचे आवक पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये चिकूसाठी साधारणतः 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला चिकूचे दर पाहायला मिळतात. मोसंबीचे आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. मोसंबीसाठी साधारणतः 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला मोसंबीचे दर पाहायला मिळतात. पिंक तायवान पेरूची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पिंक तायवान पेरूसाठी साधारणतः 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला पेरूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पेरूचे दर जे आहेत ते साधारणतः 35 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. डाळिंबचे आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डाळिंबसाठी साधारणतः 300 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. आवक मार्केटमध्ये थोडीफार कमी झाल्यामुळे दरामध्ये पुन्हा एकदा वाढ झालेली पाहायला मिळते. तर हलक्या क्वालिटीमध्ये 120 रुपयापासून देखील आपल्याला डाळिंबचे दर पाहायला मिळतात.
तो रुकना फिर.
लिंबांची आवक या पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. लिंबांसाठी साधारणतः दर जे आहे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. लिंबांचे दर जे आहे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. टोमॅटोची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. टोमॅटोसाठी साधारणतः दर जे आहे ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर आवक भरपूर आहे, त्याचबरोबर दरही आपल्याला 12 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. गाजरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. गाजरसाठी साधारणतः 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. वालगावड्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. वालगावड्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 14 ते 16 रुपयापासून देखील आपल्याला वालगावड्याचे दर पाहायला मिळतात. बीनची क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. बीनसाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 ते 16 रुपयापासून देखील आपल्याला बीनचे दर पाहायला मिळतात. फाफडाची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. फाफडासाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून आपल्याला फाफडाचे दर पाहायला मिळतात. चवळीची क्वालिटीनुसार 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 12 रुपयापासून देखील आपल्याला चवळीचे दर पाहायला मिळतात.
बीटची आवक ही पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. बीटसाठी साधारणतः दर जे आहे ते 8 ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून आपल्याला बीटाचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता मोठ्या साईजमध्ये, त्याचबरोबर लहान साईजमध्ये देखील आपल्याला आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात.